तर AdSense verification तर झालेलं आहे फेल, त्यामुळे चॅनल मॉनिटायझेशनसाठी आता प्रॉब्लेम आलेला आहे मला. आणि वाय टी स्टुडिओमध्ये चेक केल्यानंतर जे तीन कंडिशन्स पूर्ण कराव्या लागतात आपल्याला, म्हणजे one K thousand subscriber complete झाल्यानंतर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला AdSense account बनवावं लागतं. गुगल पिन घरी येतं, ते गुगल पिन आपल्याला बँक खात्याशी लिंक करावं लागतं आणि त्यानंतर हंड्रेड डॉलर कंप्लीट झाल्यानंतर आपली यूट्यूबकडूनची पहिली पेमेंट येत असते. तर तीन कंडिशनपैकी दोन जे अप्लाय करायला येतं आपल्याला नोटिफिकेशन, त्यानंतर तीन गोष्टी असतात. एक तर तुम्ही यूट्यूब प्रोग्राम पार्टनर म्हणजे यूट्यूबचे यूट्यूब प्रोग्राम पार्टनरसाठी इलिजिबल आहात, हे पहिली काहीतरी स्टेप असते. आणि शेवटची रिव्ह्यू काहीतरी असतात आणि मध्यंतरी जे असती कंडिशन त्यामध्ये AdSense account व्हेरिफिकेशनसाठी असतं, आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करावं लागतं. त्यामध्ये आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं झालं नाही तर मॉनिटायझेशन थोड्या वेळासाठी स्टॉप केलेलं असतं. तर माझं तर AdSense verification झालेलं नाही, त्यामुळे मॉनिटायझेशन प्रोसेस स्टॉप झाला. तर चॅनल मॉनिटायझेशनची प्रोसेस तर थांबलेली आहे. खूप प्रयत्न केले खूप प्रयत्न केले ते व्यवस्थित करण्याचं, पण ते काय व्यवस्थित होत नाही आहे आता. तर एक चार दिवस भरपूर परेशान होते मी, अक्षरशः माझ्याच चुका म्हणायच्या, नाव व्यवस्थित टाकण्यात न आल्यामुळे ते थोडंसं मॅच झालं नाही आणि आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं नाही. पण जरी नाव मी व्यवस्थित टाकलं असतं आणि समजा फोटो ब्लर आला असता तरीसुद्धा तो प्रॉब्लेम येणारच होता. म्हणजे काही गोष्टी घडायच्या असला असतील ना तर ते घडतच असतात असं वाटायला लागलेलं आहे मला. तर असो, जे झालं ते झालं. तर ह्यावरती उपाय देखील आहे, पण अजूनही मी काय मिस्टरांचं AdSense जोडलेलं नाही आहे. मला असं वाटतंय की मी जे स्वतःचं AdSense तयार केलेलं आहे तेच व्यवस्थित व्हावं असे माझं मला वाटतंय. पण ते बघू, काही अजून माहिती मिळाली किंवा थोडा वेळ वेट करेन यूट्यूबकडून काही नोटिफिकेशन येतं का, कारण की मी यूट्यूब जे हेल्प सर्व्हिस असते भरपूर त्यांच्याशी सुद्धा थोडंसं हे कनेक्ट करण्यासाठी आणि त्यांना काहीतरी माहिती पाठवलेली आहे की असं असं प्रॉब्लेम झालेला आहे, तर बघू काही त्यांच्याकडून हेल्प होते का. तर ॲडसेन्सचं जे प्रॉब्लेम झालेला आहे माझ्यासोबत तो पूर्ण होईल तेव्हा होईल म्हटलं, पण चार दिवस इतके परेशान होते मी, अक्षरशः खूप परेशान. मला व्हिडिओजसुद्धा क्रिएट करावे वाटत नव्हते, इतकी मी परेशान होते.
किती सारे व्हिडिओज, सारखे व्हिडिओजच बघत होते माहितीचे आणि रात्रीसुद्धा असं वाटत होतं की सारखं व्हिडिओज बघतच राहावे माहितीचे आणि काहीतरी सोल्युशन पटकन निघावं. तर भरपूर वेळेस असं आपल्यासोबत होतं, काही अडचण आली की बस आपण ते पूर्ण करण्यासाठी किंवा ती सोडवण्यासाठी खूप असं एकदम असं पॅनिक होऊन जातो आणि आपल्याला समजत नाही. अक्षरशः गडबडीत मग पुन्हा एखादी चूक आपण करतो. तर मग शांत चित्ताने थोडंसं डोक्याला रिलॅक्स केला आणि म्हटलं, विचार केला की आपण चॅनल कशासाठी ओपन केलेला आहे आणि आपला चॅनलचा उद्देश काय आहे. तर चॅनलचा उद्देश तर आपला पूर्ण होतोय. अर्थातच यूट्यूबवरती आपण व्हिडिओज टाकतो याचा अर्थ आपण मॉनिटाईज व्हावं चॅनल, आपल्याला पेमेंट यावी, हे तर आपलं ध्येय असतं, सगळ्यांचंच असतं ते. पण मेन म्हणजे माझं ध्येय काय होतं, मेन म्हणजे आपलं चॅनल कशावर डिपेंड आहे आणि ती गोष्ट आपण पूर्ण करत आहो का, हे मला जास्त महत्त्वाचं वाटलं. असा मी विचार केला की चला ठीक आहे, चॅनल मॉनिटायझेशनसाठी प्रॉब्लेम आली तर येऊ देत, पण नेमका आपलं चॅनल जे आहे, चॅनलचा जो उद्देश आहे की तो आपण पूर्ण करूया. कुठे ना कुठेतरी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला इतरांपर्यंत पोहोचवायचा आहे, मनामनामध्ये निर्माण करायचं आहे की जसं आपल्याला स्वधर्माचा आदर आहे तसं आपल्याला इतरही धर्माचा आदर करायचा आहे, कुणाच्याही संस्कृतीचा आपल्याला अनादर करायचा नाही आहे. तर हे जे आहे गोष्ट ही मला इतरांपर्यंत पोहोचवायची आहे. आपण नाही जरी म्हटलं किंवा काही जरी झालं तरी थोड्या प्रमाणात का असेना मनामध्ये निर्माण आहे, जातीय व्यवस्था अजूनही आहे. आपण म्हणतो की सगळं संपलेलं आहे, आपले मित्र मंडळ वगैरे सगळं आपण एकत्रित राहतो, सगळ्यांशी बोलतो, सगळ्यांच्या घरी जातो येतो, पण ती गोष्ट अजूनही संपलेली नाही आहे. तर जातीय मानसिकता अजूनही काही जणांची बदललेली नाही आहे, ती अजूनही तशीच आहे. अजूनही आपण पूर्णपणे हे होत नाही. अक्षरशः आपल्या मनात जरी असलं ना तरी आपण एकदम हे होऊ हे करत नाही, दाखवू शकत नाही किंवा काय. आणि एखाद्याने समजा एखाद्याच्या विचारामध्ये जातीय भेद नसला जरी तर त्यांनी त्याचं मत मांडण्याचा प्रयत्न केला तर दिखावा तर करत नाही ना, असं सुद्धा बोलणारे भरपूर जण असतात. पण मला असं वाटतं की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायला हवी आणि मी माझ्या घरापासूनच सुरुवात करणार आहे. मी असं ठरवलं होतं की थोड्या प्रमाणात का असेना ही मानसिकता बदलली पाहिजे जातीय भेदभावा भेदभावाची, आणि आपण पूर्ण मनाने आणि पूर्ण ह्या गोष्टीने आपण जाणून घेतलं पाहिजे की माणुसकी हा एकच धर्म सर्वश्रेष्ठ आहे. स्वतःच्या संस्कृतीचा, स्वतःच्या धर्माचा जसा आपल्याला अभिमान आहे तसंच आपण इतरांच्याही संस्कृतीचा, उपासनेचा किंवा त्याच्या धर्माचा आपण अनादर नाही केला पाहिजे. स सगळ्यांच्या भावना जशा आपल्या आहेत तशा दुसऱ्यांच्याही असू शकतात, ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. तर हे आपलं उद्देश आहे की हे इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे. कदाचित मला स्पष्टपणे थोडंसं ह्याविषयी बोलता येत नाही, मला असं वाटतं की आपल्याकडून काही चूक होऊ नये, यामुळे खूप मी जपून बोलण्याचा प्रयत्न करते या बाबतीत. पण मेन जे उद्देश माझा जो आहे चॅनलच्या संबंधीचा तो तो हेच आहे. तर तो तर आता थोडा थोडा पूर्ण होतोय, तर मग तो मॉनिटायझेशनचा प्रॉब्लेम होईल तेव्हा होईल म्हटलं सॉल्व, आणि तो होणारच आहे. तर कोणाही सोबत जर असं काही प्रॉब्लेम झाला असेल चॅनलच्या संबंधित तर आपण परेशान होऊन जातो आणि चॅनलचं वर्क करणं थांबवतो. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. हा माहिती वगैरे बघत जा, पण तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या चॅनलवरती काम करत आहात, आधी करत होतात, त्याच पद्धतीने तुम्हाला चॅनलवरती काम करत राहायचं आहे. त्याच उत्साहानं त्याच उत्साहानं काम करायचं आहे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तेव्हा होणारच आहे. पण जर तुम्ही परेशान होऊन अक्षरशः आपलं स्वतःचं जे काम आहे यूट्यूबचं ते जर करणं बंद केलं तर एकतर तुम्ही निराश व्हाल, जास्तच तुम्ही हे होऊन जाल, म्हणजे तुमचं माइंड पण हे होऊन जाईल की तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओज करण्याची जी इच्छा आहे ती तुमची नाहीशी होऊन जाईल. आणि आपण किती उत्साहानं एखादी गोष्ट जेव्हा करतो तेव्हा आपल्यामध्ये एक वेगळाच उत्साह असतो की आपल्याला चला काहीतरी करायचं आहे आणि ध्येय आपल्याला मिळवायचं आहे, तर तो उत्साह कुठेतरी आपला कमी होऊन जातो. तर तो कमी न होण्यासाठी आपल्याला सातत्याने वर्क करत राहायचं आहे आणि मी सुद्धा तेच करत आहे. तर बघूया काय होतं आहे ते. तर हा छोटासा एक व्हिडिओ ह्यासाठीच होता की कुठलेही प्रॉब्लेम किंवा काही जे असतं ना ते काही कालावधीसाठी असतं, पण त्या गोष्टीसाठी म्हणून आपलं जे मेन ध्येय आहे त्याकडे आपलं दुर्लक्ष होता कामा नये आणि त्याच ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून आपल्याला आपलं काम जे आहे ते सातत्याने करत राहायचं आहे. तर बघूया काय होतंय ते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय भारत. खूप खूप धन्यवाद.